Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पोलीस बनून वृद्धाची फसवणूक, ऐंशी हजारांच्या सोन्याच्या अंगठ्या लंपास. शहापूर पोलीस ठाण्यात एका सत्याहत्तर वर्षीय वृद्धाने दोन अज्ञात इसमांविरोधात फसवणुकीची तक्रार नोंदवली आहे. रामचंद्र बाबा गोरे, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता हॉटेल ग्रीनफील्ड समोरील रस्त्यावर असताना दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना थांबवले. त्यांनी स्वतःला पोलीस असल्याचे भासवून फिर्यादीच्या सोळा पॉईंट नऊशे ऐंशी ग्रॅम वजनाच्या ऐंशी हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या अंगठ्या रुमालात ठेवायला लावल्या. मात्र हातचलाखी करून त्या अंगठ्या लंपास केल्या. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच फिर्यादीने शहापूर पोलीस ठाण्यात हजर राहून तक्रार दिली. या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.